Jagannath mandir. Jagannath mandir हे जगन्नाथाला समर्पित एक महत्त्वाचे हिंदू मंदिर आहे. विष्णूचे एक रूप, हिंदू धर्मातील सर्वोच्च देवत्वाच्या त्रिमूर्तींपैकी एक. हे भारताच्या पूर्व किनारपट्टीवर वसलेले ओडिशा राज्यातील puri इथे आहे. मंदिराच्या नोंदीनुसार अवंतीचा राजा इंद्रद्युम्न याने puri इथे जगन्नाथाचे मुख्य मंदिर बांधले. हे मंदिर वार्षिक रथयात्रा किंवा रथोत्सवासाठी प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये तीन प्रमुख देवता मोठ्या आणि विस्तृतपणे सजवलेल्या रथांवर किंवा मंदिराच्या गाड्यांवर ओढल्या जातात. ही पूजा भील साबर आदिवासी पुजारी तसेच मंदिरातील इतर समाजातील पुजारी करतात. बहुतेक हिंदू मंदिरांमध्ये सापडलेल्या दगड आणि धातूच्या चिन्हांप्रमाणे जगन्नाथाची प्रतिमा लाकडापासून बनवली जाते आणि प्रत्येक 12 किंवा 19 वर्षांनी समारंभपूर्वक प्रतिकृती बदलली जाते. हे मंदिर चारधाम तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. हे देखील प्रसिद्ध आहे कारण अनेक दंतकथा मानतात की कृष्णाचे हृदय इथे ठेवले होते आणि ते बनवलेल्या सामग्रीमुळे हृदयाचे नुकसान होते, म्हणून त्यांना दर 7 वर्षांनी बदलावे लागते. हे मंदिर सर्व हिंदूंसाठी आणि विशेषतः वैष्णव परंपरेतील लोकांसाठी पवित्र आहे. रामानुजाचार्य, मध्वाचार्य, निंबार्काचार्य, वल्लभाचार्य आणि रामानंद यासारख्या अनेक महान वैष्णव संतांचा मंदिराशी जवळचा संबंध होता.